घ्या.
तुझं ऐकू किती ऐकू
किती ऐकू असं वाटलंच होतं मला तुम्ही असं म्हणणार म्हणून. आवा तुमच्या बहिणीनं काय काय नाही केलं, तुमच्या भावानं मला वाटेल ते शब्दाने बोलले, माहीत आहे तुम्हाला?
वाटेल ते शब्दाने म्हणजे
फक्त रस्त्यावर लावलं वाटेवर हेच तुम्हाला खरं वाटलं, हेच ना?
तसं नाही म्हणतो, तू वाईट शब्दाने वागू नकोस. माझी बहीण भाऊ तुला माहित आहे, माझी बहीण इंजिनियर झाली, माझा भाऊ मास्तर झाला या सावरगाव मध्ये, माहित आहे? पण तू वाईट वाईट बोलून राहिलीस.
हां, त्याने ते जसं बोलले ना तसा मी त्याला रस्त्यावर पाठवली, समजलं का?
छकुले माझ्या लालाच्या बहिणी बहिणी बा छकुले
काय म्हणते रे दादा?
मंदात हो, मंदात हो म्हणलो. चांगलं बांधवू नको, तेल गाडी गाण्याचा इकडं म्हणतात.
ए दादा, काय म्हणत होती हे?
छकुले तुला काका केलं नाही ना सांग बरं.
का? अरे दादा, काही नाही, मी कॉलेजमध्ये जाते ना, थोडी पायदळ जाते तर उशीर होणारच आहे ना.
हा उशीर होणार.
हे का म्हणे नकटी त्या कॉलेजमध्ये काय जातेस म्हणे, जातेस म्हणे, तर नंगे नाच मारतेस म्हणे. हे
तुम्हाला काय माहीत आहे? आवाज ते कॉलेजला नाही जात, माहीत आहे, नुसती फोनवर बोलत राहते.
फोनवर
मग आवाज तुम्हाला सांगू का, आजपर्यंत त्या विलासासोबत होती, आता त्या मनोहर आणि त्या देवदासच्या मागे लागली आणि आता त्या तुमच्या भावाच्या मागे लागली.
ए दादा, दादा, ओगे नकटे, तू काय कमी आहेस का गे नंगी रान?
हॅलो,
पान कशी बोलते, वहिनी हो ना मी तिची, कशा शब्दाने बोलते तुमच्यासमोर.
तू थांब का, थांबतेस का, थांबतेस का?
हा का कामाचं काहीच नाही राहिलं.
मी तुझा घरवाल. छोट्या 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 रे छोट्या, कोण्या कारणाने भीक मागत होतास?
बोल दादा. ठीक आहे. मी गेलो दंडाकडे दादा, आणि दंडावून आलो ना, वहिनीला म्हणतो जेवू दे.
हा
वहिनी म्हणते पाणी नाही, तू पाण्याला जाऊन स्वयंपाक करत जेव म्हणे भाड्याच्या बैला म्हणे. तसा जेव मारलं दादा का.
आपल्या करण्या नाही सांगायच्या, फक्त वहिनीच्या सांगा ना, कारण मी परक्याची पोरगी आहे ना, म्हणून मी असं बोललं तसं बोललं ते नाही सांगायचं फक्त.
ही लाडाची बायको माझी का बोलत प्रेमान.
काही अल्पातावं.
मीरा हे बोलत आहेत, थांबा, हे बोलत आहेत बरोबर आहे का?
ए दादा,
हां, तुम्हाला त्याचंच खरं वाटणार आहे, कारण मी दुसऱ्याची पोरगी आहे ना, तुमच्या घरात आली म्हणून. बोला सर्वच जण, कारण घ्या.
ए तू तिला घराच्या बाहेर काढलं, तुम्ही घराच्या बाहेर चालत चल दादा.
थांब, तू माझी कारभार नाही आहेस. मी त्याचं खोटं मानतोय पण तुझं खरं मानताय. या का ठेव, या का.
हा भाड्या हो.
अहो मी सांगते तुम्हाला, माझं ऐका. अहो सुखी संसारात बाई मला साया कोण वा, काय करू मी सोन्याचं माझ्या धनीचं सोनावा, काय करू मी सोन्याचं माझ्या धनीचं सोनावा.
काय करू सोन्याच माझा धनीच कोणी वा, काय करू व सोन्याच माझा धनीच कोणी वा.
सुखी संसारात माझ्या मला हसाया कोणावा, काय करू मी सोन्याचं माझ्या धनीचं सोनावा, काय करू मी सोन्याचं माझ्या धनीचं सोनावा.
काय करू व माझ्या जातीचा कोण वा, काय करू व सोन्याच माझ्या जातीचा कोण वा.
अहो मला घराबाहेर नका काढू, कारण तुमच्या विना माझं कोणीच नाही.
कारभारी बरोबर आहे बोलतायस, तुझ्यासारखी जर पत्नी मला भेटली बरोबर आहे. तू बघा त्याला हाकालीस बरोबर आहे. इकडे या,
अहो आहे ना जवळच. अशी अहो रागानं का पाहायचा एवढ्या?
बरोबर आहे. मी नागपूरला गेलो, मी असा कोणता वाईट करून गेलो?
होय ना. अहो तुम्ही कोणतीच वाईट नाही केली.
नाही केलो ना?
नाही ना.
अहो लहानपणी आई वडील मेले कारभार न ग, लहानाचा मोठा केलीस, मोठा करून शिक्षण दिलीस आणि आणि आज तू त्याला भीक मागायला लावलीस.
होय ना. अहो सर्वच काही केलं मी. अहो चकुलीला सांभाळलं तुमच्या भावा.
विचार केलो गमनात, विचार केलो गमनात,
गेलो गम
विचार केलो गमनात, विचार केलो गमनात.
विचार केलो गमनात, विचार केलो गमनात,
गेलो गमनात, विचार केलो गमनात.
तेव्हा गेलो नागपूरला निघून ग नारी, तेव्हा गेलो नागपूर निघून.
गनारी गेलो नागपूरला निघून, गेलो नागपूरला निघून गनारी, गेलो नागपूरला.
गेलो नागपूरला निघून गराणी, गेलो नागपूरला निघून, गेलो नागपूरला निघून गराणी, गेलो नागपूरला निघून.
विचार कर गमनात, विचार कर गमनात,
गमनात, विचार कर गमनात,
विचार कर गमनात, विचार कर गमनात.
विचार कर गमनात, विचार कर गमनात.
विचार केलीस का?
अहो आजपर्यंत विचारच करत आली आणि आताही विचारच करत आहे, तरी पण माझ्यावर विश्वास तर ठेवा.
केली करत आहे?
अहो माझ्या शब्दावर काहीतरी थोडीशी तरी इज्जत ठेवा माझी या घरात.
हे काय आहे माहित आहे? तुझी बॅग. विचार कर गमनात, विचार कर गमनात,
विचार कर गमनात, विचार कर गमनात.
विचार. मीरा, तुला शेवटचं सांग नाही माझं. विचार केलीस काय? देराला मारलीस, नंदाला मारलीस, काय केलीस? काय केलीस म्हणाली? त्याची शेती आहे, धन दौलत त्याच आहे तुझं.
नाथ विचार कर ग मनात,
विचार कर ग मनात, विचार कर ग मनात,
विचार कर ग मनात, विचार कर ग मनात,
विचार कर ग मनात, विचार कर ग मनात.
ए दादा, अरे मारणार रे बाय, किती जोरानं मारून राहिला. याच्यामध्ये आहे का की जोर? जोर नाही.
जातेस का? नाही सोडणार तुला, नाही सोडणार तुला,
नाही सोडणार तुला, नाही सोडणार तुला,
करा ना आपल्या आपल्या बहिणीला बायको करा, तिला बायको करून जा.
सोडणार तुला, नाही सोडणार,
नाही सोडणार तुला, नाही सोडणार तुला.
जमाय राणी गुण राणी, जमाय राणी गुण, जमाय राणी गुण राणी,
गणारी जमाहेरी निघून, जमाहेरी निघून गणारी, जमाहेरी निघून,
रामाय राणी गुण गराणी, रामाय राणी गुण, रामाय राणी गुण गराणी, रामाय राणी गुण,
जमाय राणी गुण राणी, जमाय राणी गुण, जमाय राणी गुण राणी, जमाय राणी.
निघून गणारी, जमाहेरी निघून, जमाहेरी निघून गणारी, जमाहेरी निघून.
रामाय राणी गुण गराणी, रामाय राणी गुण, रामाय राणी गुण गराणी, रामाय राणी गुण.
नाही ठेवणार तुला, नाही ठेवणार तुला.
तुला नाही ठेवणार तुला,
नाही ठेवणार तुला, नाही ठेवणार तुला,
नाही ठेवणार तुला, नाही ठेवणार तुला.
नाही ठेवणार तुला, नाही ठेवणार तुला.
थांब थांब थांब, का म्हणालीस?
तुमची इच्छा आहे ना मी माहेरी जावं म्हणून? अहो मी माहेरी जाते, पण तुम्ही काय कराल एकटे राहून? अहो तुमच्याशिवाय माझं कोणीच नाही हो. विचार करा, नाहीतर आपल्या बहिणीला बायको करता नाही.
अगे अगे माहेरी जातेस ना, आपल्या भावाला नवरा कर्जो गे, घे घे फोदा.
अहो माहेरी जाऊन अहो सुख तू भोगशील का,
का ए फोदा
आणि आपले चित्त आपण नारे स्वतः तू काशील का, हे आपले चित्त आपण नारे स्वतः तू का
तू बघशील का नारी, तू बघशील का फोदा.
जाऊन अव सुख तू भोगशील का, Bye bye. त्या भावाला नवरा करतो, दहा नवरा करणं ही नाही सावर गावात.
टाटा. ओके, तू आपल्या भावाला करतो का गे?
बहिणीला बायको कर, तुला कायला केलं असतो गे?
ओके, तुझ्या भावाला.
जा भीक मागणं आता.
ओके.
अहो वनात जाऊन अहो वटवा गुरुशील का? आलू शिलजो मारी जाऊन आलू आणि कांदा कांदा ठेवतो आम्हासाठी. आलू शिलजो म्हणतो. अहो माहेरी जाऊन अहो सुख तू भोगशील का?
जाऊनी तुका तू भोगशील का?
आपलं चित्त आपण रांड स्वतः तू खाशील का?
अरे तू भोगशील का?
आपलं चित्त आपण रांड स्वतः तू खाशील का?
माहेरी जाऊ ना तू सुख.
माहेरी जाऊन अहो सुख तू भोगशील का? तेव्हा दारी दहा नवरे पाहिजे तिकडं, याचं ना त्याचं धरते. अहो मायचा रस्ता धरणार याच्याच्याही काल धरतेस. अहो विनोद शाहीर का तुला नवरा नाही भेटत बाबा. असा शाहीर भावाला बहुत पाणी प्यावं लागते. अहो माहेरी जाऊन अहो सुख तू बघशील का?
तुका तू भोगशील का? बापा बापा बापा.
आपलं चित्त आपण न रांड स्वतः तू खाशील का? आपलं चित्त आपण न रांड स्वतः तू खाशील का? माहेरी जाऊन अव सुख तू बघशील का? आपले चित्त आपण न रांड स्वतः तू खाशील का? आपले चित्त आपण न रांड स्वतः तू खाशील का? माहेरी जाऊन भावाला नवरा तू करशील का? अहो माहेरी जाऊन भावाला नवरा तू करशील का? न आपले चित्त आपण न रांड स्वतः तू खाशील का? न आपले चित्त आपण न रांड स्वतः तू.
ला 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 ला. अरे दादा, ए दादा, अरे दादा, अरे एक मोठी गडबड झाली ना रे.
कशी?
तुला माहित नाही?
माहित नाही.
अरे ते तुझी घरवाली आहे ना, म्हणजे आमची वहिनी.
हा.
अरे तिला 5वा महिना चालू आहे.
अरे
तू बाबा होणार आहेस.
बोलाव तिला मग.
अरे ते विहिरीच्या काठावर आहे, ते जीव देईल बरं.
जाऊ दे.
मी आणू तिला?
ठीक आहे.
हा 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 हा. हो जरी का जरी का जरी का भीम बाबा असते, जरी का भीम बाबा असते तर एवढा अनंत घडला नसता. त्या अशा त्या बापाच्या बापानं मीही म्हणतो बाप, मीही म्हणतो बाप आणि माझा मुलगाही म्हणतो बाप, बापाचा बापाही म्हणतो बाप, असा तो बापाचा बाप.
पुढील व्हिडिओ बघण्याकरता फ्रेंड्स माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.